नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओची सुरुवात मुद्दामून अशी केली आहे कारण की आज आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन स्वामी मंदिरांचा परिचय करून देणार आहे. अर्थात स्वामींचा परिचय मी काय करून देणार, परंतु स्वा कोथरूडमध्ये जी दोन अतिशय सुंदर को स्वामींची मंदिरं आहेत ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर पहिलं मंदिर आहे या ठिकाणी शास्त्रीनगरला मी आलेली आहे, तिथे घेऊयात. आणि त्यानंतर दुसरं आहे ते एकलव्य कॉलेजपाशी, त्यानंतर आपण तिकडे जाऊन स्वामींचं दर्शन घेऊयात. स्वामींच्या मंदिराच्या शेजारीच गणे गणपतीचं अतिशय सुंदर मंदिर आहे आणि गणपतीबरोबरच देवी, त्याच्यानंतर विष्णू आणि आपण बघू शकतो की हनुमंताची अतिशय विलोभनीय मूर्ती इथे आहे. तर तुम्ही जेव्हा स्वामींचं दर्शन घ्यायला याल त्याआधी गणपती बाप्पाचं दर्शन जरूर घ्या आणि त्याबरोबर या तिन्ही देवांच्या विलोभनीय मूर्ती नक्की बघा. तर कोथरूडच्या आझादनगर म्हणजे शास्त्रीनगरच्या स्वामी मंदिरात मी आलेली आहे आणि तुम्हाला मी आज या स्वामी मंदिरात स्वामींचं दर्शन घडवणार आहे. तर स्वामी प्रगट दिन आहे आणि त्यानिमित्ताने खूप छान इथे पूजा मांडलेली आहे. पाच सहा दिवसापासून विविध प्रोग्रॅम्स इथे आयोजित केलेले आहेत आणि स्वामींची मूर्ती तुम्ही बघाल ना तर मंडळी तुम्हाला एक खूप भारी वाटेल. खूप पॉझिटिव्ह वाईब्स या मंदिरामध्ये आहेत, तुम्ही बघाल या व्हिडिओमध्ये. तर ध्यान मंदिर आहे खाली, जिथे तुम्ही रोजची उपासना, स्वामींचं जप करू शकता, पोथीचं वाचन करू शकता, त्यानंतर नामस्मरण करू शकता आणि खास ध्यान मंदिराची सोय तिथे आहे. अतिशय पॉझिटिव्ह वाईब्स त्या ठिकाणी मला जाणवले आणि तुम्ही पण नक्की या या मंदिरामध्ये आणि ध्यान करा, तुम्हालाही खूप सुंदर असा अनुभव येईल याची मला खात्री वाटते. अति नितांत सुंदर असं स्वामींचं स्वरूप इथे मांडलं आहे. अतिशय छान पूजा इथे मांडलेली आहे, नैवेद्य आहे आणि खूप जास्तीत जास्ती सकारात्मक या मंदिरामध्ये मठामध्ये आल्यानंतर वाटतं. तर काय म मनात ज्या फिलिंग्ज आहेत त्या आता प्रत्यक्ष सांगू शकत नाही, परंतु तुम्ही नक्की या या मंदिरामध्ये आणि स्वामींचं दर्शन घ्या. आणि तुम्हाला हे आवडलं असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जेव्हा जेव्हा मी या मंदिरात येते तेव्हा तेव्हा एक टॅगलाईन मी तुम्हाला दाखवते. बाहेर जाताना मला खूप जास्ती बळ देतात स्वामी, ते ती टॅगलाईन आहे त्या तिथे, निश्चिंत जा मी आहे. परशुराम गुरुजी आपल्यासोबत आहेत आणि ते सांगतायत आपल्याला स्वामी सेवेबद्दल.
दर रोज रोजची सकाळची काकड आरतीपासून चालू होते आपल्या मंदिरामध्ये.
हम्म.
सकाळी बरोबर सात वाजता आरती असते आणि त्यानंतर नामस्मरण एक अर्धा तास, नंतर दिवसभर परत दुपारची
हम्म.
अन्न म्हणजे महा आपलं स नैवेद्य असं नैवेद्य आरती होते.
नैवेद्य असतो. हं.
नंतर संध्याकाळी परत संध्याकाळी सात वाजता एक आरती, नामस्मरण.
हं.
आणि आपल्या मंदिरा म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे लोकांसाठी आम्ही जे ध्यान मंदिर तुम्ही पाहिलं असेल खाली जाऊन, हां, ते अतिशय सुंदर आहे.
हं. हो हो दाखवले प्रेक्षकांना. हां.
माझे म्हणजे बहुतेक भाविकांना विनंती, जेवढं तुम्ही म्हणजे आता हल्ली एवढं धावपळीच्या जेवण जीवनात लोकांना शांतता मिळत नाही आहे.
हां. बरोबर.
त्यामुळे त्या शक्यतो लोकांनी येऊन इथं एक कमीत कमी पाच मिनटं तरी शांत बसावं, ध्यानस्थ व्हावं, जेणेकरून दिवसभराचा दिवसभरात तुमचं शीण निघून जाईल.
हं. बरोबर आहे.
एक दहा मिनटं जरी बसलं तरी माणसाचा दिवसभराचा एक दहा प्र दहा मिनटाच्या याच्या जेवढी ऊर्जा मिळते तेवढी दिवसभरात तुम्ही जेवढं काम करता तेवढी मिळत नाही.
हं. हं. बरोबर आहे.
त्यामुळे भाविकांना विनंती आहे की शक्यतो मंदिरामध्ये येऊन कमीत कमी दहा मिनटं ध्यानस्थ होऊन बसावे, नामस्मरण वगैरे ज्याने जसं शक्य होईल तसं करावं.
हं. हं. तर या ध्यान मंदिराचा पण तुम्हाला मी दाखवलं आहे खाली जाऊन. अतिशय खूप छान मेंटेन केलं या सगळ्यांनी इथले व्हायब्रेशन्स, त्यामुळे जप करताना सुद्धा एक मन सात्विकतेने भरून जातं. तुम्ही पण नक्की या आणि या ध्यान मंदिरामध्ये स्वामींचं नामस्मरण करण्याचा आनंद घ्या. स्वामी समर्थ मंदिराचं हे जे शूट आहे हे शूट काढ काढू दिल्याबद्दल इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि तुम्ही पण नक्की या दर्शनाला दर्शनाचा लाभ घ्या. गुरुवारी आला तर खूप छान आरतीचा सुद्धा तुम्हाला आनंद घेता येईल.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी.
मला एक विशेष गोष्ट इथे शेअर करायची आहे की आपण जेव्हा स्वामींच्याकडे मनापासून काहीतरी मागतो तेव्हा स्वामी तुम्हाला निश्चितच त्याची प्रचिती देतात, त्याचा अनु त्याची अनुभूती देतात. जेव्हा उर्मिला निंबाळकरचा यूट्यूब मास्टर क्लास मी केला आणि स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू करायचा हा विचार जेव्हा डोक्यात आला त्यावेळेस दोन दिवस सगळं शिकणं झालं आणि या ठिकाणी इथे गाडी लावून मी स्वामींच्या दर्शनाला आले होते आणि जे काही शिकलं त्याची एक छोटीशी ट्रायल करूया म्हणून स्वामींचा आशीर्वाद घ्यायचे होते आणि गाडी लावली, स्वामींचं दर्शन घेतलं आणि तिथे शूट केलं आणि त्या दिवशी रात्री तो शॉर्ट मी यूट्यूबवरती अपलोड केला आणि बघता बघता त्या शॉर्ट्सला इतके सारे व्ह्यूज आले. तेव्हा यूट्यूब म्हणजे काय, व्ह्यूज म्हणजे काय हेही माहिती नव्हतं. पाच दहा लोकांनी जरी आपला शॉर्ट बघितला तरी मनाला खूप भरून पावलं असतं, परंतु स्वामींनी तिथे आशीर्वाद दिले आणि तो शॉर्ट खूप छान चालला. आणि मला असं वाटतं तेव्हा मला सुरेश स्वामी इथे आहेत तर त्यांनी मला स्वामींची चाफ्याची फुलं आणि प्रसादाचा नारळ दिला होता. तर कुठेतरी मला स्वामींशी कनेक्शन या मंदिरात जास्ती वाटतं, कारण की ही सगळी प्रचिती देण्यासाठी स्वामी आहेतच, परंतु आपल्याला कुठेतरी मनापासून तिथे नतमस्तक व्हायला लागतं, त्यांचे आशीर्वाद मागायला लागतात आणि ते नक्कीच त्याची प्रचिती देतात. तर या मंदिराची ही पूजा, त्याच्यानंतर सगळे व्हायब्रेशन्स जपण्याचं काम सुरेश स्वामी गुरुजी इथे करतात. खूप खूप धन्यवाद तुमचे की तुम्ही आज आम्हाला इथे शूट करू दिलं. आणि हा छोटासा माझा प्रयत्न होता स्वामी मंदिरं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आणि पुण्यामध्ये अनेक अनेक स्वामींची मंदिरं आहेत, जसं मंडईतलं मंदिर आहे किंवा सदाशिव पेठेमध्ये सुद्धा दोन तीन खूप छान मंदिरं आहेत जिथे गेल्यानंतर आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. शेव परंतु ही दोन छान मंदिरं आहेत की ज्यामध्ये मला दर्शन घेतल्यानंतर अतिशय पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि या दोन मंदिरांमध्ये तुम्ही नक्की जा. आणि आत्ता स्वामींच्या प्रगटदिनाच्या दिवशी नाही जमलं तरी कधीही तुम्ही येऊन इथे मंदिरात दर्शन घेऊ शकता. मंदिराची साधारणतः सकाळी सात ते साडेबारा मंदिर ओपन असतं, दुपारी दो एक ते चार अर्थातच बंद असतं. चार नंतर रात्री साडेआठपर्यंत तुम्ही दर्शन घेऊ शकता. संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान इथे आरती असते, त्या आरतीचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कमेंट करा श्री स्वामी समर्थ, आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर पुन्हा भेटूयात नवीन एपिसोडमध्ये, नवीन भागामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.